फोफसंडी हे असं एक गाव जिथे सूर्य एक तास उशिरा उगवतो आणि एक तास लवकर मावळतो. नावातच एक वेगळेपणा असणारं हे गाव नगर जिल्ह्यातील निसर्गसंपन्न असलेल्या अकोले तालुक्यात आहे. फोफसंडी हे गाव प्रसिद्ध आहे ते तेथील गुहा आणि भरपूर धबधबे यासाठी. या गावाची एक कथा आहे. असं म्हणतात की स्वातंत्र्यपूर्व काळात दर रविवारी एक पोप नावाचा अधिकारी या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी इथे फिरायला यायचा. त्यासाठी त्याने इथे एक गेस्ट हाऊस देखील बांधले होते. त्यावरूनच पोप संडे असे नाव पडले. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन त्याचे नाव फोफसंडी असे पडले. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात खोलवर लपलेलं हे गाव आपल्याला एका वेगळ्याच जगात घेऊन जाते. अशा एका जगात जिथे वेळ थांबून गेली आहे आणि निसर्ग आपल्या सर्व वैभवशाली रूपात दिसतो. फोफसंडीचा प्रवास हा एक अद्भुत प्रवास आहे. या प्रवासात आपल्याला अनेक धबधबे पाहायला मिळतात. त्यातील एक म्हणजे हा कुत्तरचोंड धबधबा. या गावाचा नजारा असा आहे की आपण जणू स्वर्गात आलो आहोत. पाण्याने भरलेले धबधबे आणि तिथला निसर्ग अगदी मोहित करून टाकणारा होता. इथलं प्रत्येक झाड, प्रत्येक फूल, प्रत्येक पाण्याचा थेंब आपल्याला निसर्गाच्या अद्भुत कलाकृती दाखवतो. फोफसंडीची खासियत म्हणजे अजूनही आदिवासी लोक आपल्या जनावरांसह गुहेमध्ये वास्तव्य करत आहेत. एका कड्यावरून वाहणाऱ्या छोट्याशा धबधब्याखाली आम्हाला ही गुहा दिसली. या गुहेत अंदाजे 100 जनावरं आणि कुटुंब राहतात. हे दृश्य पाहून आम्ही अचंबित झालो.
फोफसंडीजवळील गावांना पाहताना आपल्याला हिमालयातील गावांची जाणीव झाल्यासारखे होते. खोल दऱ्या आणि नद्या या गावाला एक अद्वितीय सौंदर्य प्रदान करतात. येथील लोक अगदी साधे आणि सुखी जगतात, ज्यामुळे इथे आल्यावर आपल्याला आधुनिक जगात हरवलेल्या शांती आणि सुखाची जाणीव होते. फोफसंडीमध्ये आल्यावर आपल्याला एक अशी शांतता आणि निसर्गाचा आनंद मिळतो जो आपल्याला दैनंदिन जीवनात दुर्मिळ आहे. जर आपण शहराच्या गर्दीपासून दूर जाऊन निसर्गाचा आनंद घेऊ इच्छित असाल तर फोफसंडी हे ठिकाण त्यासाठी अगदी योग्य आहे.
निसर्ग हा माणसाचा खरा मित्र आहे. त्याने माणसाला भव्यता, उदात्तता, रौद्रता आणि शीतलता ह्या गुणांची ओळख करून दिली आहे. पशुपक्षातील विविधता माणसाला अचंबित करून टाकते. आज घाईगर्दीत गुरफटलेल्या माणसाला या निसर्गाकडे पाहायला फुरसत मिळत नाही. आपण आपल्या घाईगर्दीतील आयुष्यातून थोडा वेळ काढून आपल्या आजूबाजूला असलेल्या सुंदर नैसर्गिक गोष्टी पाहायला नक्की गेलं पाहिजे. तुम्ही देखील फोपसंडी या निसर्गाने वेढलेल्या गावाला नक्की भेट द्या आणि निसर्गाचा आस्वाद घ्या. अशी सुंदर आणि निसर्गसंपन्न ठिकाणे पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.